येशू हा माझा मित्र जाण, पाठिंबा मेंढपाळ. गुरु उपाध्याय दयावान, वराजाही ते जाण. गुरु उपाध्याय दयावान, वराजाही ते जाण. येशूचे नाम गोड फार, दीनांना लागते.
हा आहे तरी कोण? या सिरीजच्या अठराव्या सत्रात आपणास अभिवादन. मत्तय आठ एकोणीस. तेव्हा कोणी एक शास्त्री जवळ येऊन त्याला म्हणाला, गुरुजी, जेथे कोठे आपण जाल तेथे मी आपल्या मागे येईन. प्रियांनो, येथे प्रभू येशू ख्रिस्ताला एक शास्त्री गुरुजी या शब्दाने संबोधित आहे. तसे पाहिल्यास येशू ख्रिस्ताच्या शिष्यांनी आणि इतरांनीही त्याला कित्येकदा गुरुजी या नावाने बोलावलेले आहे आणि त्यानेही गुरुजी, गुरु या पदाला मान्यता देत म्हटले, तुम्ही मला प्रभू व गुरु असे संबोधता आणि ते ठीक बोलता. ओ, नक्कीच प्रभू येशू ख्रिस्त हा गुरु आहे. तो सर्व जगाचा गुरु आहे. त्याच्या पृथ्वीवरील सेवा कार्यापैकी बहुतांश वेळ त्याने लोकांना देवाचे राज्य व अनेक आत्मिक गोष्टी शिकवण्यात घालवला. तो लोकांना दैवी, स्वर्गीय व आत्मिक गोष्टी व्यावहारिक दाखल्याद्वारे सोपे करून शिकवत असे. त्याची शिकवण ही सार्वकालिक जीवनासाठी व आध्यात्मिक उन्नतीसाठी मार्गदर्शक होती. त्याने डोंगरावर शिकवले, मंदिरात शिकवले, मचव्यात शिकवले, सभास्थानात शिकवले, घरात शिकवले, प्रवासातही शिकवले. त्याचे डोंगरावरील प्रवचनातून आजही जगभरातील लोक धडे घेतात. त्याचे शिकवणे हे अद्भुत होते. तो इतर शास्त्री पुरुषांसारखा नव्हे, तर अधिकार असल्यासारखा शिकवत असे व लोक त्याचे मन लावून ऐकीत व थक्क होत. पण दुःखाची बाब ही की तेव्हाही व आताही अनेकांनी त्याला गुरु, गुरुजी, उत्तम गुरुजी म्हणून स्वीकारले, पण त्याला प्रभू म्हणून स्वीकारले नाही व त्यावर विश्वासही ठेवला नाही व शेवटी त्यांचा नाश झाला. ते नरकात गेले. त्याचे उदाहरण म्हणजे यहुदा इस्करियोत, ज्याने येशू ख्रिस्ताला गुरुजी म्हटले पण प्रभुजी म्हटले नाही. प्रियांनो, आपण त्याला प्रभुजी म्हणणार का? तर चला श्रोते हो, प्रथम तो प्रभू आहे म्हणून त्यावर विश्वास ठेवूया, मग तो गुरु आहे म्हणून त्याच्या शिक्षणाला अनुसरूया व त्याला अधिक ओळखूया की हा आहे तरी कोण.